नमस्कार मंडळी, आज मी माझ्या तीन महिन्याच्या बाळाचं आंघोळ आणि मालिश कसं करते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी सुरुवातीला तेल गरम करून घेतलं. हे खोबऱ्याचं तेल आहे, पॅराशूटचं. हे तेल माझ्या बाळाला सूट होतं, त्यामुळे मी यानेच मालिश करते. थोडंसं गर गरम करून घेतलेलं आहे तेल, कोमट तेल. डॉक्टर बोलतात नाकामध्ये कानामध्ये तेल नाही घालायचं, तर अगदी बरोबर आहे. बाळाच्या नाकामध्ये मॉइश्चर टिकून राहावं त्यासाठी एकदम थोडं थोडंसं एक एक थेंब तेल टाकलेलं आहे, जेणेकरून बाळाच्या नाकामध्ये जे काही म्युकस वगैरे जमा झालेलं असेल ते बाहेर निघतं आंघोळ घालते वेळी. आता थोडंसं कोमट तेल जे आहे ते मी इथे टाळूवरती वतून टाळू भरते. माझ्या मम्मीचं बघून मी पूर्ण हे शिकलेली आहे आणि जसं मम्मी करायची तसंच मी तिला बघून फॉलो करते आणि मी अशा पद्धतीने बाळाची मालिश करत आहे. खोबऱ्याचं तेल चांगलं असतं, त्यामुळे बाळाचं नाक वगैरे कडकत नाही. आता थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे कानामध्ये आणि नाकामध्ये मॉइश्चर टिकून राहतं, त्यामुळे थोडासा ओलावा राहावा, म्हणजे ओलावा नाही म्हणता येणार पण मॉइश्चर जे आहे ते टिकून राहावं याच्यासाठी तेल खूप चांगलं असतं. तरी अशा पद्धतीने मी बाळाची इथे टाळू भरून घेते. हलक्या हातानेच करत आहे. तुम्हाला इथे वाटत असेल मी थोडंसं जोर लावते, पण बिलकुल हलक्या हातानेच करत आहे. प्रेशर कुठेही बाळाची मालिश करताना अगदी ताकद लावून काहीही करायचं नाही, बाळाची स्किन सॉफ्ट असते. तर मला माझ्या पद्धतीने जसं जमेल तसं मी करते. बोलतात बाळाची टाळू तेल शोषून घेते, पण असं काही नसतं. अगदी आपण नॉर्मली केसांमध्ये मसाज करतो तसंच असतं, पण ती जी परंपरा आहे टाळू भरण्याची ती आहे, त्यामुळे मग मी पण भरते. तर हे दाबडं बाळाची ना गळून जातात दूध पिऊन पिऊन, त्यामुळे इकडे पण मालिश केलेलं चांगलं असतं. तर माझी मम्मी करत असते आणि ती वसून वसून इकडे त्यांचे कानाच्या मागे आणि इथे पुढे त्यांना दुखत असेल तर ते त्यांना रिलीफ मिळतं. इथे नाक असं अशा पद्धतीने थोडंसं ओढायचं. आणि ही जे आहे ना, ही मसाजची स्टेप खूप महत्त्वाची आहे. ही अशा पद्धतीने डॉक्टरसुद्धा सांगतात, बाळाच्या डोळ्यातून घाण निघत असेल तर ती बरी होते. आणि बाळाला जेव्हा आपण उभं वगैरे करायला लागतो ना, तेव्हा बाळाचे गाल खाली गळतात, त्यामुळे ही स्टेप महत्त्वाची आहे. फेशियलमध्ये सुद्धा करतात अशी स्टेप, पण ही बाळासाठी गरजेची आहे गालवरती खेचणं. आणि सगळी मसाज अगदी हलक्या हातानेच करायची आहे. आता इथे पोटावर असं सर्क्युलर मोशनमध्ये हात फिरवून घ्यायचा आणि छातीवर जास्त दाब द्यायचा नाही. तर बाळ थोडंसं रडत होतं, त्यामुळे मी आवाज पूर्ण म्यूट करून टाकलेला आहे. हे जी स्टेप आहे ना हातांची, ती बाळाला आवडते, पण हा रडतोय म्हणूनच मी करत होते आणि शांत पण झाला तो. आता तेल जे आहे ते जॉईंटवरती लावून घ्यायचं आणि इकडे पण थोडं थोडं मसाज करून घ्यायचं. बाळाला खूप बरं वाटतं मसाज केल्यानंतर. हे बघा, हे त्याला ही एक्सरसाइज जी आहे ती त्याला खूप आवडते. आणि बाळं दिवसभर पडून असतात, त्यामुळे त्यांचे हातपाय हातपाय हलवून खेळतात, पण ते पडून असल्यामुळे त्याचं अंग वगैरे त्यांचं ताटून जात असतं. त्यामुळे आपण त्यांचे हातपाय वळवले पाहिजे. मालिश करताना असेल किंवा आंघोळ करताना असेल, या स्टेप केल्या जातात. आणि हा जो गाऊन आहे माझ्या अंगावरती तुम्ही बघता, याला तेल लागतं आहे, पण हा मी तेलासाठी म्हणजे स्पेशल मालिशसाठीच केलेला आहे. जे माझे जे वापरण्यातले रोजचे जे गाऊन आहेत ते पूर्ण तेलाने माखलेले असतात, त्याला तेल लागतं आणि मी ते मालिश वगैरे करतानाच घालत असते, त्यामुळे त्याला तेल लागलं तरी चालतं. मी ते व्हिडिओमध्ये दाखवायचं असल्यामुळे बाळाला डायपर घातलेलं आहे. इथे पायांना पण असंच जॉईंटवरती तेल लावून घेऊन तिकडे मसाज करून घ्यायचं आहे.
आणि पूर्ण मसाज अगदी हलक्या हातानेच करायची आहे, कुठेही जोर द्यायचा नाही आहे बाळाच्या हातांवरती, पायांवरती. आणि अशा पद्धतीने मी मला जसं जमेल तसं मालिश करत असते. इथे बघू शकता, इथे पायाच्या जॉईंटवरती आणि पूर्ण त्याच्या पंजावरती, बोटांवरती पूर्ण हलक्या हाताने मसाज करून घेतलं तर ते बोलतात मसाजने हड्डे मजबूत होतात. त्यामुळे प्रत्येक लहान मुलांमध्ये मसाज ही कंपल्सरी असते. दोन तीन वर्षापर्यंत करत राहतात. लहान मुलांमध्ये असं दोन तीन महिने असतील किंवा नवजात जी पण बाळं आहेत त्यांच्यामध्ये करणं तर खूपच गरजेचं आहे असं असतं. तर ही वाली स्टेप आहे. पाय जे आहेत ते कानापर्यंत टच करायचे. तीन तीन वेळा ही स्टेप करून घ्यायची. बाळाला बरं वाटतं हे अशी सगळी एक्सरसाइज करताना. हे माझ्याकडनं विसरलं होतं मग अशी डोक्याची मालिश करताना. आणि आता असे पाय डोक्याकडे लावून घ्यायचे, म्हणजे पूर्ण बॉडी ते फ्लेक्सिबल राहते. आणि आता बाळाला उलटं टाकून पाठीची मसाज करायची. आणि पाठूनसुद्धा एक मानटाळू असते, तिथेही थोडीशी टाळू भरली जाते. या पाठीमागच्या बागेला मानटाळू असं म्हणतात. तर तिथेसुद्धा तेल टाकून थोडीशी टाळू भरून घ्यायची आणि त्याच्यानंतर पाठीला मसाज करायचं. आणि बाळाला उलटं टाकल्याच्या नंतर नेहमी हेच लक्षात ठेवायचं की बाळाचं नाक तर दबत नाही आहे ना. आणि अशा पद्धतीने पाठीला मसाज करून घ्यायचं. ती इथे पायावरती घेऊनसुद्धा तुम्ही मसाज करू शकता. जसं ज्यांना जमतं ते पायावरती घेऊन पण करतात आणि आता मला मांडी घालून पण जमतं, त्यामुळे मी मांडीवरती करत असते. आणि आंघोळ मी याला पायावरतीच घालणार आहे. तर मी याच व्हिडिओमध्ये आंघोळीचंसुद्धा वेड दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडासा लांब आहे, पण तुम्ही कंटिन्यू बघा व्हिडिओ. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मानेला मी इथे असं चोळून घेत आहे आणि पाठीलासुद्धा. त्यानंतर उलटं टाकल्याच्या नंतर पायांवरती अशा प्रकारे प्रेस करून करून पूर्ण मसाज करायची आणि कायम लक्षात ठेवायचं की पुढे बाळाचं नाक आणि तोंड दबत नाही, याच्याकडे नेहमी लक्ष द्यायचं. हे अशा पद्धतीने दोन्ही पाय त्याचे चोळून घ्यायचे आहेत मस्त. आणि ही एक स्टेप आहे. तर ही आंघोळी आंघोळ करते वेळी पण करतात, पण बाळ थोडंसं आंघोळ करताना त्रास देतं, कधी कधी ते करून देत नाही, त्यामुळे मी सगळ्या स्टेप मालिश करतानाच करून घेते. हे पाय असे लांबवायचे म्हणजे आखडून राहत नाहीत. चला आता आंघोळीला जाऊया. तर इथे मी आंघोळीसाठी बाळाला घेतलेलं आहे. पायावरती कॉटनचं एक बाळोतं टाकलेलं आहे आणि जसं पाणी थोडंसं गरम हवं असतं तसं घेऊन मी आता इकडे बाळाला साबण लावून घेते. इथे मला थोडंसं स्टिकर लावावं लागले एका बाजूला. इथे थोडंसं म्हणजे गावांचं जे बटन आहे ते थोडंसं उघडं होतं, त्यामुळे मी एका बाजूला स्टिकर लावून घेतलेलं आहे. पण इथे तुम्ही पूर्ण आंघोळ बघू शकता बाळाची. इथे असं साबण लावून घेऊन डोक्याला साबण लावलेली आहे आणि ते पूर्ण धुवून घेतलेलं आहे, पाठीलासुद्धा. आणि बाळाला जास्त वेळ उलटं ठेवायचं नाही, लगेच उचलून घ्यायचं. आणि हे बघा असं बाळाच्या नाकातून जे काही असेल कसं साचलेलं ते बाहेर निघतं आणि तेलामुळे खूप सहज बाहेर पडतं, चिकटून राहत नाही. पूर्ण नाक बाळाचं रिकामं होतं आणि बाळाला श्वास घेताना त्रास होत नाही, काही नाही. त्याच्यानंतरही तेलामुळे अगदी तिथे मॉइश्चर टिकून राहतं, नाक वगैरे कडकत नाही किंवा कुठलाही त्रास होत नाही बाळाला.
ते बघा, मी इथे समोर पोटाला साबण लावून घेतलेले, सोबत हातांना पण साबण लावली. आणि आणि पाणी खूप आरामात टाकायचं, अगदी थोडं थोडं. कायम लक्षात ठेवायचं की बाळाच्या तोंडामध्ये पाण्याचं एक थेंबही गेलं नाही पाहिजे. कानामध्ये असेल, तोंडात असेल, नाकात असेल, बिलकुल पाणी जाऊन द्यायचं नाही आहे. हे खूप जबाबदारीचं काम असतं आंघोळ घालताना लहान मुलांमध्ये. त्यामुळे दुसऱ्या कोणाला तरी पाणी टाकण्यासाठी जरी तुम्ही घेत असाल तरी पाणी टाकणाऱ्या माणसाने पण खूप जबाबदारीने पाणी टाकायला हवं. आणि आता तुम्ही बघू शकता मी ते पाय मस्त साबण लावून चोळून घेते. आणि ते आता पण बाळ रडत आहे, त्यामुळे इथेही मी बाळाचा आवाज म्यूट केलेला आहे. आणि इथं पायावरती असं आडवं धरून त्याला तोंडाला साबण लावून घेतलेली आहे आणि मानेवरही. आणि बाळाच्या मानेवरती पण हात फिरवायचं नाही प्रेशरने, मग तिथे खूप नाजूक त्यांची स्किन असते तर ती घासली जाते, त्यामुळे तिथे एकदम सॉफ्ट किंवा काय बोलतात ना, एक जेंटल जेंटल तिथे हे करायचे, हलक्या हाताने तिथे साबण लावून घ्यायचे आणि बिलकुल चोळायचं नाही तिथे, फक्त पाणी घालायचं. आणि तिकडे जे काही मळ वगैरे साचलेलं असेल तो फक्त पाण्यानेच धुवून जातो. इथं परत एकदा ही नाकाची स्टेप करते. असं काही नाही की नाक उचललं जातं किंवा काय, ते जेनेटिकच असतं, पण ती स्टेप करणं गरजेची असते, त्यामुळे मी करत असते. आणि नाकाच्या खाली जे ओठांच्या वरती ते दाबलं जातं ना, तर ते पण करतात बाळाला. काही ठिकाणी तोंडामध्ये हात घालून पण नाकाला वरती उचललं जातं, पण हे मला जमत नाही आणि ते मी नाही पण करत. ते मुलं आईवडिलांवरतीच जातात, असं काही नाही की नाक उचललं तर ते मग वरती येतं किंवा काय. तरी ते मी परत एकदा हे स्टेप करत आहे. तर इथे बाळ खूप जास्त रडतं आहे, त्यामुळे मी त्याला पटकन उचलून घेतलेलं आहे. आणि आता त्याला मी टावलमध्ये पुसून कोरडं करून घेतलेलं आहे आणि आता इथे मी कपड्यामध्ये बांधत आहे त्याला. ते खूप बाळ रडत होतं, पण आता शांत झालेलं आहे थोडंसं. इकडे टी व्ही लागली आणि टी व्हीमध्ये गाण्याचा आवाज आला की तो शांत झाला आणि बघत होता. आणि आता इथे मस्त बांधू देते ते. तर अशा पद्धतीने मी साडीच्या मोठ्या पदरामध्ये, इथे कॉटनची साडी आहे, काय बोलतात त्याला, हा हे पातळ कॉटनचे, तो खूप सॉफ्ट कपडा असतो, असेच कपडे बाळासाठी वापरले जातात. तर याच्यामध्ये मी बाळाला मस्त घट्ट असं बांधून घेतलेलं आहे आणि बाळ आता पटकन झोपी जाईल.
आंघोळ घातल्यानंतर बाळ भरपूर दोन तास अगदी आरामात झोपतं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला प्लीज कमेंट करून सांगा. याच पद्धतीने जसे जमेल तसं मी बाळाचे व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत राहील. आणि मी ते टोपी पण बांधलेली आहे बाळाला, त्या डोक्याला पण गार लागू नये म्हणून. आणि वरती पण एक दुपट्याने त्याला अजून एकदा मी कवर करून त्याला झोपी घालणार आहे. तिथे बघू शकता मी ह्याच्यामध्ये त्याला परत एकदा टाकून गुंडाळून त्याला मी झोपी घालेलं होतं. तर चला, आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.